नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज वार आहे मंगळवार. मंगळवारचं आणलेलं आहे बकऱ्याचं अर्धा किलो मटण. ह्याला दोन वेळेस धुवून चांगलं स्वच्छ याच्यामध्ये हळद, मीठ आणि धनिया पावडर टाकलेला आहे. आता आपल्याला ह्याला उकडण्यासाठी याची तयारी चालू आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे लसण अद्रकचं पेस्ट आणि थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर पण टाकायची आपल्याला याच्यात थोडीशी. कोथिंबीर टाकल्यापारी आपल्याला याला उकडण्यासाठी ठेवायचं आहे. बघू शकता आपण याला उकडण्यासाठी ठेवलेलं आहे छोट्या गॅसवर. मोठा गॅस संपलेला आहे माझा, म्हणून छोटा गॅस लावलेला आहे. याला बघा, आपण ह्याच्यामध्ये एक थेंब पण पाणी टाकलं नाही. आता आपण याला असंच उकडून घेणार आहोत बिन पाण्याचं. आपला मसाला बघू शकता, आपला सर्व मिक्स मसाला आहे जे रेग्युलर आपण वापरता. खोबरा, डाळवा, शहाजिरा, खसखस, कांदा लसूण मसाला, घरकुल, सुहाना, सगळे मसाले आहेत आपले रेग्युलरचेच. आणि आपण याच्यासाठी एक कांदा आणि टमाटा भाजून मिक्सरमधून काढून घेतलेला आहे. आणि आपलं भगोनं ठेवून तेल टाकलेलं आहे, मध्ये एक पळी कमीच तेल टाकलेलं आहे. त्याच्यात लसण अद्रकचं पेस्ट टाकलेलं आहे, मिरचू टाकलेला आहे. मिरचू टाकून थोडंसं त्याला फ्राय करून घेऊ. आणि आपले जे सर्व मसाले आहेत ना ते एकदा टाकून देऊ, बार बार त्याला हे करत बसायची गरज नाही, सगळे भाजलेले आहेत. बघू शकता आता आपल्या मसाल्याला एकदम तेलमध्ये फ्राय करून घेऊ. आपला मसाला तेलमध्ये एक नंबर फ्राय होईल. आणि याचं जे शेंट सुटलेलं आहे ना, इतकं छान शेंट सुटलेलं आहे आता की मी सांगू शकत नाही, कारण का की तुम्ही जेव्हा करशाल तेव्हा तुम्हाला कळेल. आता आपला टमाटा आणि जे कांदा आपण भाजून घेतल्या होत्या मिक्सरमधून काढून त्याला आपण टाकून देऊ, त्यालाही थोडं फ्राय करू. बघू शकता मसाल्याला कसं छान कट आलेला आहे, तेल सुटलेलं आहे. त्याला बी 1-2 मिनटं फ्राय करून घेऊ आपण. अशी झटपट होणारी मटणची भाजी आहे आपल्या 31साठी ताबडतोब, काही जास्त ह्याच्यामध्ये हे करत बसायची गरज नाही. रेडीमेड मसाल्यामध्ये फटकन होऊन जाणारी भाजी आहे आपली. थोडं सूप टाकलेलं आहे मटणाचं आपल्या उकडलेलं. आणि आता ह्याला हलवून थोडंसं फ्राय करून घेऊ चांगलं आपण, म्हणजे आपला मसाला जळणार नाही, डाग लागणार नाही. बघू शकता बघा किती घट्ट मसाला झालेला आहे आपला गिरवी टाकल्याबरोबर. आता आपण हे बघू शकता मसाल्याला तेल सुटलं बघा कडनं. आता हे उकडलेली आपली जी भाजी आहे ना, आता हे पण त्याच्यात टाकू. थोडंसं मसाला शिजल्यापारी अजून चांगलं तेल सुटू देऊत आपल्या मसाल्याला. बघू शकता हो का आता साईडनं किती छान तेल कट सुटलेलं आहे, त्याला तेल भरपूर सुटलेलं आहे. आपण एवढं तेल टाकल्या नाही, दोन माणसं असल्यामुळे भाजी पण जास्त करायची नाही आपल्याला, थोडक्या मसाल्यामध्ये थोडकीच भाजी करायची आहे. बघू शकता तुम्ही कसं आहे, 31 तारखेला एकादश आहे ना, त्याच्यासाठी म्हणलं आजच करून घेऊत आपली पार्टी. एक नंबर मसाल्याचा शेंट येत आहे आणि एक नंबर आपला मसाला शिजत आहे, तुम्ही बघू शकता. आता आपल्या मसाल्याला कटाला एकदम ते छान आलेलं आहे आणि आपले उकड ह्याच्यात टाकून देऊ आपण. आता ह्याला आपण थोडंसं शिजू देऊत आपण त्याला मसाल्यामध्ये, म्हणजे मसाल्याचा अर्क त्या फोडीमध्ये बी पीसमध्ये बी उतरेल, नंबर एक खाण्यासाठी चांगलं लागेल, चविष्ट लागेल. आपण बिन उकडणार ते जी भाजी करताना ते पण फार चविष्ट होते, पुरा अर्क आपलं फोडीमध्ये जाते. बघू शकता बघा आपल्याला पूर्ण मसाल्यामध्ये फ्राय करून घेऊ लागले आपण याला.
नक्की करून बघा. थोडंसं एक वाटी पाणी टाकलेलं आहे ह्याच्यामध्ये. बस आपल्याला एवढं शेरवा करायचा आहे घट्टच, जास्त पातळ करायचा नाही. बघू शकता आता बघा आपल्या शेरवाला उकळी आलेली आहे छानशी. आता खळखळ खळखळ उकळ आले आपली. बघा बघू शकता कसं मस्त तरी आलेले आहे. माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. नवीन वर्षाची माझ्या यूट्यूब फॅमिलीला सगळ्याला हॅपी न्यू इयर. नवीन वर्षाची हार्दिक हार्दिक शुभेच्छा माझ्या यूट्यूब चॅनलच्या फॅमिलीला. धन्यवाद, धन्यवाद.